नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण eknath patil सरांच्या tatyancha thokla या पुस्तकामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा स्पष्टीकरणासहित आढावा घेणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, लोकसभा सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? आणि याचं उत्तर आहे लोकसभा सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी वयाची 25 वर्ष पूर्ण असावी लागतात. त्याच्यानंतर आणखीन काही पदे आहेत ज्यांची निवडणूक लढवायची असल्यास आपल्याला वयाची किती वर्ष पूर्ण करावी लागणार आहेत, तर ते आपण खाली पाहूया. त्यातील पहिला आहे विधानसभा सदस्य, वयाची 25 वर्ष पूर्ण असावी लागतात. लोकसभा सभापती, वयाची 25 वर्ष पूर्ण असावी लागतात. त्याच्यानंतर राष्ट्रपती जर म्हणून निवडणूक लढवायची असेल तर वयाची 35 वर्ष पूर्ण असावी लागतात. त्याच्यानंतर आहे राज्यसभा सदस्य आणि विधान परिषद सदस्य म्हणून जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर वयाची 30 वर्ष पूर्ण असावी लागतात. त्याच्यानंतर आहे राज्यपाल आणि उपराष्ट्रपती या जर पदासाठी तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर वयाची 35 वर्ष पूर्ण असावी लागतात. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जे भारतातील सर्वात लहान राज्य आहे ते आहे गोवा राज्य आणि याचं क्षेत्रफळ आहे 3702 चौरस किलोमीटर इतकं याचं क्षेत्रफळ आहे. त्याच्यानंतर आता हे झालं गोवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर ते आहे राजस्थान आणि त्याचं क्षेत्रफळ आहे 3,42,240 चौरस किलोमीटर. म्हणजे सर्वात लहान आहे गोवा राज्य आणि सर्वात मोठे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील पहिली व सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात पहिली आणि सर्वात जुनी जी महानगरपालिका आहे ती आहे मुंबई महानगरपालिका. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिली महानगरपालिका कोठे स्थापन करण्यात आली? तर भारतातील जी पहिली महानगरपालिका आहे ती मद्रास म्हणजे चेन्नई या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. आता या मद्रास महानगरपालिकेची स्थापना केव्हा झाली? तर 29 सप्टेंबर 1688ला मद्रास महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे. आता महाराष्ट्रातील जी पहिली महानगरपालिका आहे ती कोणती? तर ती आहे बृहन्मुंबई महानगरपालिका. याची स्थापना केव्हा झाली होती? तर 1889ला या महानगरपालिकेची स्थापना झालेली होती.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, 14 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने ग्राम महसूल अधिकारी असे नामकरण कोणत्या पदाचे केलेले आहे? तर 14 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने तलाठी या पदाचे नामकरण ग्राम महसूल अधिकारी असे केलेले आहे. आता त्याचबरोबर आणखीन काही पदाचे नामकरण करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आहे अव्वल कारकून पदाचे नामकरण सहाय्यक महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर कोतवाल पदाचे नामकरण महसूल सेवक असे करण्यात आलेले आहे 14 ऑक्टोबर 2024 रोजी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील सह्याद्रीतील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या जिल्ह्यांच्या दरम्यान आहे? तर हे सह्याद्रीतील आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे नाशिक आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांच्या दरम्यान आहे. आता कळसुबाईची उंची किती आहे? तर 1646 मीटर आणि फुटामध्ये पाहायला गेलं तर 5400 फूट इतकी याची उंची आहे. आणि हे याला कळसुबाई शिखरालाच आपण महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून देखील ओळखतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, मुंबईतील गिरणी कामगारांची मुंबई मजूर संघ ही संघटना कोणी स्थापन केली? तर मुंबईतील गिरणी कामगारांची मुंबई मजूर संघ ही संघटना महात्मा फुले यांनी स्थापन केलेली आहे 1879 साली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, मुंबई येथे सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? तर मुंबई येथे सेवा सदन ही संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर आणखीन काही संस्था आहेत किंवा कॉलेज आहेत जे हायस्कूल वगैरे रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेले, ते आपण खाली पाहूया. तर 1882मध्ये रमाबाई रानडे त्यांच्याबरोबर पंडिता रमाबाई आणि काशीताई कानिटकर यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर 1886मध्ये मुलींचे पहिले हायस्कूल पुण्यातील हुजूरपागा येथे सुरू केलेले होते. त्याच्यानंतर 1894मध्ये Hindu ladies social club Mumbai या ठिकाणी स्थापन केलेले होते. त्याच्यानंतर 1904मध्ये पहिली भारत महिला परिषद मुंबई या ठिकाणी स्थापन केलेले आहे. अशा प्रकारे रमाबाई रानडे यांचे आणखीन काही कार्य आपल्याला पाहायला भेटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, एकाच वेळी उपराष्ट्रपती व राष्ट्रपती ही दोन्हीही पदे रिक्त झाल्यास अशावेळी हंगामी राष्ट्रपती म्हणून कोण काम पाहतात? तर एकाच वेळी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्हीही पदे रिक्त झाल्यास अशावेळी हंगामी राष्ट्रपती म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश काम पाहत असतात.
आता खाली आपण काही थोडक्यात माहिती घेऊया. राष्ट्रपती पद रिक्त असल्यास हंगामी राष्ट्रपती म्हणून उपराष्ट्रपती काम पाहतात. तर ते जास्तीत जास्त 6 महिने काम पाहत असतात. त्याच्यानंतर 6 महिन्याच्या आत आपल्याला राष्ट्रपती पदासाठी परत निवडणूक घ्यावी लागते. त्याच्यानंतर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्हीही पदे एकाच वेळी जर रिक्त झाली तर त्या ठिकाणी हंगामी राष्ट्रपती म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतात, तर ते तेथे हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहत असतात. तर ते देखील जास्तीत जास्त 6 महिने ते काम पाहू शकतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. 21 जून 2018 रोजी राज्याच्या विधी व न्याय विभागाने कोणत्या पदास राज्यमंत्रीपदाचा दर्जा बहाल केलेला आहे? तर 21 जून 2018 रोजी राज्याच्या विधी व न्याय विभागाने महाधिवक्ता या पदास राज्यमंत्रीपदाचा दर्जा बहाल केलेला आहे. आता महाधिवक्ता या पदाविषयी आपण आणखी माहिती पाहूया. तर कलम 165 नुसार महाधिवक्ताची नियुक्ती राज्यपाल करतात. आता यांचा कार्यकाल असतो तर तो राज्यपालांची मर्जी असेपर्यंतचा. त्यांचे कार्य आहे राज्य शासनाचा कायदेविषयक सल्लागार म्हणून काम पाहणे, त्याचबरोबर घटक राज्यांच्या खटल्यात सरकारची बाजू मांडणे हे महाधिवक्ता यांचे कार्य आहे. त्यांचा आणखीन काही माहिती घेऊया. त्याच्यानंतर कलम 177 मध्ये काय सांगण्यात आलेले आहे? तर महाधिवक्ता राज्य विधिमंडळाच्या कामकाजात भाग घेऊ शकतात, परंतु त्यांना तेथे मतदान करण्याचा अधिकार नसतो. अशा प्रकारे महाधिवक्ता या पदास राज्यमंत्रीपदाचा दर्जा 21 जून 2018 रोजी बहाल करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. रबराला कठीणपणा आणण्यासाठी त्यात काय मिसळतात? तर रबराला कठीणपणा आणण्यासाठी त्यात गंधक मिसळतात. आता गंधकाचे सल्फर हे काय इंग्रजी नाव आहे, तर हे शुलबारी या संस्कृत नावावरून आलेले आहे. आता शुलबारी म्हणजे काय? तर शुलबारी म्हणजे तांब्याचा शत्रू. त्याच्याबरोबर गंधकाच्या सहाय्याने रबराच्या व्हल्कनायझेशनचा जो शोध आहे तो कोणी लावलेला आहे? तर तो लावलेला आहे चार्ल्स गुडइयर यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, विद्युत रोधाचे एकक कोणते आहे? तर विद्युत रोधाचे एकक आहे ओहम. आता ओहम म्हणजे काय? तर वाहकाच्या दोन टोकांमध्ये 1 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले असता वाहकातून 1 अँपिअर विद्युतधारा जात असेल तर त्या वाहकाचा रोध 1 ओहम असतो.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, वनस्पती त्यांच्या पानांवरील डॉट डॉट बाष्पीभवन करतात. तर वनस्पती त्यांच्या पानांवरील पर्णरंध्राद्वारे बाष्पीभवन करत असतात. आता पर्णरंध्राद्वारे याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. वनस्पतीच्या पानावरील 1 चौरस इंच जागेत 45,000 ते 60,000 इतकी पर्णरंध्रे असू शकतात. आता पानांवरील पर्णरंध्रांची जी संख्या आहे ती तळाकडील पृष्ठभागावर सर्वाधिक असते आणि वरील भागावर थोडी कमी असते. त्याच्याबरोबर पर्णरंध्रे ही दिवसा उघडी व रात्री बंद असल्याने बाष्पोर्जनाची जी क्रिया आहे ती कशी घडत असते, तर ती दिवसा घडत असते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, 14 मोठ्या बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आले? तर 14 मोठ्या बँकांचे जे राष्ट्रीयकरण झालेले होते तर ते चौथ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान झालेले होते. तर चौथी पंचवार्षिक योजना केव्हा झाली? तर 1969 ते 1974 या दरम्यान चौथी पंचवार्षिक योजना झालेली आहे. त्याचे मुख्य उद्दिष्ट होते अन्नधान्याच्या किमती स्थिर राखून स्थैर्यासह आर्थिक विकास साधणे, हे त्याचं मुख्य उद्दिष्ट होतं. आता याचा विकास दर प्रतिवर्षी अपेक्षित होता 5.7%, पण साध्य झालेला आहे 3.3%. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, लवणावरी किंवा मिठाची नदी म्हणून कोणत्या नदीस ओळखले जाते? तर लवणावरी किंवा मिठाची नदी म्हणून लुनी या नदीस ओळखले जाते. ही जी लुनी नदी आहे तर ती आहे दक्षिण वाहिनी नदी आहे. त्याचबरोबर ती अरवली पर्वतात पुष्कर दरीत उगम पावते आणि ही पुष्कर नदीत अरवली पर्वतात पुष्कर नदी दरीत उगम पावणारी ही लुनी नावाची नदी राजस्थानच्या वाळवंटातील एकमेव अशी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, अरबी समुद्राची राणी असे कोणत्या बंदरास म्हटले जाते? तर अरबी समुद्राची राणी कोची बंदरास म्हटले जाते. आणि हे कोची बंदर कुठे आहे? तर हे केरळ राज्यामध्ये आहे. आणि याचं जे वैशिष्ट्य आहे या कोची बंदराचं ते म्हणजे ते उत्कृष्ट नैसर्गिक बंदर आहे. त्याचबरोबर पेट्रोलियमच्या आयातीसाठी या बंदराचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, उज्जैन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर उज्जैन हे जे शहर आहे ते शिप्रा या नदीकाठी वसलेले आहे. आता या उज्जैन शहराविषयी अधिक माहिती पाहूया. तर उज्जैन शहर प्राचीन भारतात उज्जैन माळवा प्रांताची राजकीय, आर्थिक व सांस्कृतिक राजधानी होती. त्याचबरोबर हे शहर कुंभमेळ्यासाठी देखील प्रसिद्ध आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18, शरीरातील कोणत्या पेशींना शरीराचे सैनिक म्हटले जाते? तर शरीरातील ज्या पांढऱ्या पेशी असतात त्यांना शरीराचे सैनिक असे म्हटले जाते. आता याविषयी माहिती पाहूया आपण. तर या पेशींचा जो आकार असतो तो तांबड्या पेशींपेक्षा कसा असतो तर मोठा असतो. यांची निर्मिती अस्थिमज्जा, प्लीहा आणि रसग्रंथीमध्ये होत असते. त्याचबरोबर या पांढऱ्या पेशींचं कार्य आहे शरीरातील रोगकारक सूक्ष्मजीवांचा नाश करणे आणि या पांढऱ्या पेशींचा जीवनकाल 12 ते 20 दिवस इतका आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, वैयक्तिक सत्याग्रही चळवळीतील पहिले सत्याग्रही कोण होते? तर वैयक्तिक सत्याग्रही चळवळीतील पहिले सत्याग्रही आहेत आचार्य विनोबा भावे. त्याच्यानंतर दुसरे वैयक्तिक सत्याग्रही आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. तिसरे वैयक्तिक सत्याग्रही आहेत सरदार वल्लभभाई पटेल आणि चौथे वैयक्तिक सत्याग्रही आहेत मौलाना आझाद. तर यांच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, ब्रह्मपुत्रा नदीच्या पात्रात गाळाच्या निक्षेपणामुळे निर्माण झालेले कोणते बेट जगातील सर्वात मोठे नदीय बेट आहे? तर ब्रह्मपुत्रा नदीच्या पात्रात गाळाच्या निक्षेपणामुळे निर्माण झालेले माजुली हे बेट जगातील सर्वात मोठे नदीय बेट आहे. त्याच्यानंतर ब्राझीलमधील ॲमेझॉन नदीतील माराजो हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदीय बेट आहे. प्रथम क्रमांकाचे आहे माजुली बेट आणि त्याच्यानंतर आहे ब्राझीलमधील माराजो हे दुसऱ्या क्रमांकाचे नदीय बेट आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील, असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.